Nagpur महानगरपालिका निवडणूक येताच सर्व सत्ताधारी पक्ष आपापल्या तयारीला लागले असून पूर्व नागपुरातील प्रभाग 23 येथे भूमिपूजन कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. रविवारी पूर्व नागपुरातील प्रभाग 23 येथे कच्छी विसा मैदान व वैष्णवी देवी चौक परिसरात दोन जागी भूमिपूजन कार्यक्रम पूर्व नागपुरातील आमदार कृष्णा खोपडे व माजी नगरसेवक नरेंद्र बोरकर यांच्या उपस्थितीत पार पाडण्यात आले. यावेळेस पूर्व नागपुरातील आमदार कृष्णा खोपडे यांनी कच्छी विसा व वैष्णवी देवी चौक परिसरातील भूमिपूजनची माहिती देताना माजी नगरसेवक बाल्या बोरकर यांचा कामाची प्रशंसा केली.
पूर्व नागपूर प्रभाग 23च्या वैष्णोदेवी गार्डन आणि कच्ची विसा मैदानाच्या आजूबाजूचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्त्याचं विधिवत रूपाने भूमिपूजन झालं आणि त्याच्या कामाची सुरुवात झाली. बाल्याभाऊ बोरकर यांच्या प्रयत्नाने आपल्या या प्रभागामध्ये अनेक विकासाचे, डेव्हलपमेंटचे कामं झाले आहे आणि त्याच्यात पुन्हा भर म्हणून आज हे दोन भूमिपूजन या ठिकाणी आपण घेतलेले आहे. हे खरं आहे का, आज पूर्व नागपूरमध्ये सगळीकडे आणि कोणताही प्रभाग असो असो, कोणतेही कामं आपण सोडलेले नाही. जे जे जनतेला राहत देण्याचे काम होतं ते सगळे राहत देण्याचं काम आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि म्हणून आजच्या या भूमिपूजनाच्या संदर्भात, जो की महानगरपालिकेच्या तिजोरीतून निधी काढणे प्रशासकाच्या काळामध्ये फार कठीण आहे, परंतु बाल्याभाऊ याच्यामध्ये मास्टर माइंड असल्यामुळे त्यांनी अनेक प्रकारचा निधी आपल्या या पूर्व नागपूरच्या आपल्या प्रभागामध्ये आणला. मी त्याच्या खऱ्या अर्थाने मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
पूर्व नागपुरातील प्रभाग 23चे माजी नगरसेवक बाल्या बोरकर यांनी सुद्धा या क्षेत्रात विकास केल्याची माहिती देत प्रशासक काळात आपण कसा महापालिकेतून विकासाचा निधी खेचून आणला याची माहिती देत आमदार कृष्णा खोपडे यांच्या आशीर्वादाने हे संभव झाले अशी माहिती दिली.
Nagpur महानगरपालिकेमध्ये 5 वर्ष महानगरपालिकेत सत्ता होती भाजपची. त्यानंतर 3 वर्षापासून प्रशासक हे महानगरपालिका आयुक्त म्हणून प्रशासक बसलेले आहे आणि 3 वर्षापासून आमचे 4-5 जे नगरसेवक आहे, मी राहो, मनीषा धावडे राहो, जसे आमचे काही नगरसेवक आहेत ते आम्ही सतत 3 वर्षापासून जे सकाळी 11 वाजता जातो तर सायंकाळी 7 वाजता आम्ही आपल्या घरी येतो. ज्या नागरिकाच्या समस्या आहे, ज्या नागरिकाचे कामं आहे ते निगडीत संबंधित त्या महानगरपालिकाच्या आयुक्त किंवा अधिकारी यांना कळवतो आणि त्यांच्या अंतर्गत फाईल बनवून आम्ही त्या प्रशासकीय मान्यतासाठी किंवा त्या प्रत्येक दरवाजामध्ये, प्रत्येक चेंबरमध्ये कमसे कम एक फाईल घुमायला आम्हाला कमसे कम एका अधिकाऱ्याकडे 3दा जावं लागते आणि अशा वेळेस 25 वेळा एका फाईलसाठी 25 अधिकाऱ्याकडे जाऊन ती फाईल मंजूर करून आणून, कामं मंजूर करून आणून आणि प्रशासकाच्या काळामध्ये ही खूप मोठी माननीय कृष्णाभाऊच्या नेतृत्वात आम्ही जे कला शिकली आहे त्या कलेच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत. आणि काम करता करता आता एवढे कामं आम्ही एक 6 दिवसापासून लगातार रोज 2 भूमिपूजन करून राहिलेलो आहे. आमच्या इथं मी जेवढे कामं, मी मनीषा धावडे, कांता लारोकर, आम्ही एवढे कामं आणलेले आहे की प्रभागामध्ये या 3 वर्षामध्ये की खूप सारे आम्ही कामं आणलेले आहे आणि खूप सारे कामं आणलेले आहे. आणि आता रोज, आता मला असं वाटतं की 15 दिवस रोज 2-2 भूमिपूजन आम्हाला करायचे आहे आणि मोठे मोठे भूमिपूजन करायचे आहे. असं आम्ही महानगरपालिका आयुक्ताला डेप्युटेशन देऊन, आंदोलन करून आणि काही नागरिकांच्या समस्या निगडीत करून या निधी आणलेला आहे. आणि त्या निधीच्या आता विधिवत भूमिपूजन आम्ही काम सुरू केलेलं आहे. अगोदर आम्ही आमची एक कला असते, आमची एक आम्ही ठरवलं आहे की पहिले काम सुरू करायचं आणि त्यानंतर भूमिपूजन करायचं. हे आम्ही असंच भूमिपूजन करतो आणि त्यानंतर लोकांच्यापर्यंत आम्ही नागरिकापर्यंत हाडपर्यंत पोचायचं, त्यांच्या प्रेमाच्या खातीर काम करून घेणं आणि त्यांच्या आवश्यकरित्याने काम करून घेणं हे आम्हाला आवश्यक असते. म्हणून आम्ही सर्व नागरिकांसोबत जोडून ही काम करण्याची पद्धत जी भाजपची पद्धत आहे ते आम्ही करतो आणि आम्ही तिन्ही नगरसेवक मिळून आम्ही काम करत आहोत आणि करत राहू. आणि जेणेकरून नागपूर महानगरपालिकेमध्ये जे बी समोर येणाऱ्या ज्या निवडणुकीमध्ये जे बी उमेदवार येईल आमचेवाले, त्या उमेदवाराला त्रास होणार नाही.
याचप्रमाणे पूर्व नागपुरातील स्थानिक रहिवाशांनी पुन्हा भाजपचे नगरसेवक निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला असून पूर्व नागपूरचा विकास आमदार कृष्णा खोपडे व त्यांच्या टीमने केला असल्याचा संतोष व्यक्त केला.
मालू ये इनको बोरकर जी साहब को, कृष्णा जी साहब को जब जब भी हम बोलते हैं कि भाई हमारे ये काम की अड़चन है, तो यहाँ से सड़क निर्माण का क्या, लाइट के पोल का क्या, इनको लाइट के पोल बनवाए, गटर लाइन का क्या, इन्होंने बोरकर जी ने खुद सामने बैठ करके गटर लाइन का काम पूरा इकाई से मेन लाइन में जोड़ने काम किया। और ये आज ये वैष्णो देवी गार्डन में इन्होंने जो 40 लाख का फंड पास करा करके हमारे को अच्छी सुविधा होने के लिए काम करेंगे, उसके लिए इनको और कृष्णा भाऊ को दोनों को बहुत बहुत धन्यवाद.
नागपूर महापालिका निवडणुकीपूर्वी भूमिपूजन कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांची उपस्थिती असून पुन्हा भाजपला प्रभाग 23 मधून भरभरून यश देऊ असा वादा पण स्थानिक नागरिकांनी केला आहे.